90.4, 90.4, 90.4 Vasundhara, 90.4, 90.4, 90.4 Vasundhara. तुम्ही ऐकत आहात 90.4 रेडिओ वसुंधरा, आवाज आपल्या बारामतीचा.
आपण ट्यून आहात 90.4 मेगाहर्ट्स रेडिओ वसुंधरा, आवाज बारामतीचा. रसिक श्रोते हो, सफर गडकिल्ल्यांची या कार्यक्रमात मी RJ Snehal सर्व रसिक श्रोत्यांचं हार्दिक स्वागत करते. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत दुर्गवेडे बारामतीकर या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुहास देशमुख सर. सर, या कार्यक्रमामध्ये आज आपण सहभागी झालात. आगळ्या वेगळ्या विषयावर आज आपण आमच्याशी चर्चा करणार आहात, त्याबद्दल आपले मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार मॅम, thank you.
श्रोते हो, सरांचा परिचय मी सर्वप्रथम आपणास करून देते. श्री सुहास देशमुख सर यांचं ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण त्यांनी बारामतीतच पूर्ण केलेलं आहे. नंतर पुण्यातून MBA पूर्ण करून TC कॉलेजला MA history स्पेशलायझेशनमधून सुद्धा त्यांनी पूर्ण केलेलं आहे. इतिहास, नागरिकशास्त्र आणि भूगोलाचे शिक्षक म्हणून ते आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहेत. एक असा शिक्षक जो गडकिल्ल्यांवर नेऊन इतिहास, भूगोल शिकवतो आणि यातूनच जन्म झालेला आहे दुर्गवेडे बारामतीकर या संस्थेचा. श्रोते हो, सर संस्थापक अध्यक्ष आहेत या संस्थेचे आणि दुर्गवेडे टूर्स अँड ट्रॅव्हल्स या नावाने त्यांची फर्म नुकतीच रजिस्टर पण झालेली आहे. बारामती आणि पंचक्रोशीतील आघाडीचा ट्रेकिंग क्लब म्हणून त्यांची ख्याती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, शिकवण समाजामध्ये, एस्पेशली मुलांमध्ये बिंबवण्याची धडपड त्यांची आहे आणि अर्थातच त्या माध्यमातून दर महिन्याला एक ट्रेकिंग किंवा एक गड किल्ला सर करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, तो ते करतायत देखील. श्रोते हो, आज आपण द्वितीय वर्ष पूर्तीनिमित्त त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, पुनश्च आपलं या कार्यक्रमात स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, दुर्गवेडे बारामतीकर या संस्थेने नुकतीच आपली 2 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि या 24 दुर्गभ्रमंतींचा जो काही आढावा आहे त्याविषयी आम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल.
हो, दुर्गवेडे बारामतीकर या आगळ्या वेगळ्या उपक्रमाला आम्ही जून 2023मध्ये सुरुवात केली. जून 2023मध्ये बारामतीपासून सर्वात जवळचा गिरिदुर्ग असलेल्या संतोषगडाला आम्ही भेट दिली आणि तिथून या प्रवासाची सुरुवात झाली. आत्तापर्यंत आम्ही सलग एकही महिना खंड पडू न देता 24 किल्ल्यांची अभ्यासपूर्ण भ्रमंती केलेली आहे.
आणि त्याच्यामध्ये ना बेसिकली सगळ्या प्रकारचे किल्ले कव्हर झाले. म्हणजे गिरीदुर्ग आम्ही बघितले, आम्ही वनदुर्ग बघितले, जलदुर्ग बघितले. आमचा प्रयत्न असा राहतो की शक्यतो वन डे रिटर्न ट्रेक करण्यावर आमचा थोडा भर राहतो. पण अनेक वेळा काही किल्ले लांब अंतरावर असल्यामुळं तो वन डेमध्ये बसत नाही, मग ते 2 डेज एक स्टे आणि 2 डेजमध्ये ते करावं लागतं. मला इथं एक गोष्ट सांगायला आवडेल की आम्ही फक्त किल्लेच बघायचे असं नाही, तर आम्ही त्याच्यासोबत हिंदवी स्वराज्याच्या उभारणीसाठी ज्या मावळ्यांनी आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे, आपलं बलिदान दिलेलं आहे, त्या मावळ्यांच्या समाध्यासुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आवर्जून कव्हर करायचा प्रयत्न करतो. जिथं जिथं म्हणजे ऑन the way असेल तर ती समाधी आम्ही कव्हर करायचा प्रयत्न करतो, किंवा काही गडदुर्गांवर असतात, काही गडदुर्गांच्या पायथ्याशी असतात, त्या आम्ही कव्हर करायचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये मग कान्होजी जेधेंची समाधी, जीवा महालेंची समाधी, हंबीरराव मोहितेंची समाधी, या सगळ्या कोयाजी बांदल, या सगळ्या समाध्या आम्ही त्याच्यामध्ये कव्हर करायचा प्रयत्न केला. त्याच्यासोबतच आम्ही वाटेमध्ये जी जी शक्य ती प्राचीन मंदिरं बघायचा आम्ही प्रयत्न केला. म्हणजे आम्ही जेव्हा रतनगडावर गेलो तेव्हा त्याचं जे बेस विलेज आहे रतनवाडी, तर तिथं अमृतेश्वर मंदिर अत्यंत प्राचीन मंदिर आहे आणि अफाट मंदिर आहे, तर ते मंदिर आम्ही आवर्जून ते घेतलं. किंवा सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही जेव्हा जातो तेव्हा संगम माहुलीचं ते महादेवाचं मंदिर आम्ही घेतो. हे मूर्तिशास्त्र आणि मंदिर स्थापत्याच्या शास्त्राच्या अँगलनी हे खूप महत्त्वाची मंदिर आहेत, तर तेही दाखवायचं आणि त्याचं महत्त्व अधोरेखित करायचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतो. दुर्गवेडेच्या माध्यमातून आम्ही फलटण तालुक्यातला वारुगड हा एक अतिशय छोटासा किल्ला आहे, जो हाफ डेमध्ये होतो खरं तर, तो छोटा किल्ला केला. त्या छोट्या किल्ल्यापासून ते महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर कळसुबाई शिखर ते सुद्धा आम्ही त्यामध्ये कव्हर केलं. मला सांगायला फार आनंद वाटतो की दुर्गवेडे बारामतीकर सोबत सगळ्या वयोगटातील महिला, मुलं, मुली, वयस्कर सगळ्याच वयोगटातले पर्यटक येतात, मुक्कामी राहतात, विश्वासानं मुक्कामी राहतात. दुर्गम भाग असतो, सोयीसुविधा नसतात, तरीसुद्धा ते, आणि मला त्या गोष्टीचा फार आनंद वाटतो. विशेष आनंद मॅम मला या गोष्टीचा वाटतो की दुर्गवेडेच्या माध्यमातून आजपर्यंत शेकडो मुला मुलींनी आणि काही मोठ्या माणसांनी सुद्धा, मोठ्या पुरुषांनी, महिला, मिडल एजच्या काही पुरुषांनी, महिलांनी सुद्धा आयुष्यात पहिल्यांदा किल्ला काय असतो हे त्यांनी बघितलं. आणि हे जेव्हा होतं, हे जेव्हा घडतं तेव्हा मला त्या गोष्टीचा विशेष आनंद होतो की ती आठवण आयुष्यातल्या पहिल्या गडाची आठवण दुर्गवेडेची त्यांच्या मनामध्ये पण राहील.
हं, हं.
ती मला असं वाटतं की आमची एक खूप मोठी अचिव्हमेंट मला वाटते.
निश्चितच.
आणि होतं असं की बऱ्याचदा म्हणजे आम्ही फार अभिमानानं म्हणतो की आम्ही बारमाही ट्रेकर्स आहोत.
बरं.
आम्ही <laughs> पावसाळी बेडकं नाही आहोत, आम्ही बारमाही ट्रेकर्स आहोत असं आम्ही फार अभिमानानं म्हणतो.
हां, हां. बरं.
आणि मग उन्हाळ्यामध्ये आम्ही एक युक्ती लढवली की आम्ही काय करतो, उन्हाळ्यामध्ये एक मुख्य प्रॉब्लेम असतो तो म्हणजे ऊन.
अगदी.
तर मग आम्ही ते ऊन बाजूला काढलं आणि आम्ही नाईट ट्रेक करायला सुरुवात केली.
हं. अच्छा.
तर उन्हाळ्यामध्ये आम्ही नाईट ट्रेक करतो, खूप वेगळा अनुभव. एक K2S Katraj to Sinhagad एक नाईट ट्रेक आम्ही केला आणि 2 महिन्यांपूर्वी फक्त सिंहगड किल्ला नाईट ट्रेक, आणि त्याचा पण अनुभव खूप खूप वेगळा असतो.
बरं. हं. अच्छा.
बेसिकली असं म्हणतात की एक गड आपण जेव्हा 3 वेगवेगळ्या ऋतूंमध्ये बघतो, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, तेव्हाच तो आपल्याला पूर्णपणे कळू शकतो.
हं, हं, हं. खरं आहे.
एका व्हिजिटमध्ये आणि एकाच ऋतूमध्ये त्याचा एकच अँगल कळतो. तर मग हा सगळा आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त वेळा किल्ला बघणं, अभ्यासपूर्ण दृष्टिकोनातून बघणं, फक्त नुसतं जाऊन फोटो काढणं असं नाही.
अगदी बरोबर आहे. हं. खरं आहे.
आणि ते लोकांना, मुलामुलींना इतिहास आणि भूगोल त्यांच्या मनावर बिंबवणं ही आमची थोडीशी धडपड चालू आहे.
खरं आहे. अगदी, अगदी. आपण खूप चांगल्या पद्धतीने हे काम करत आहात. आपला जो इतिहास आहे तो आपल्या पुढच्या पिढीपर्यंत देखील पोहोचवण्याचं काम या माध्यमातून आपण करताय. सर, महाराष्ट्रातील दुर्गवैभवांबद्दल आम्हाला थोडी माहिती जाणून घ्यायला आवडेल.
हो मॅम, निश्चितच. महाराष्ट्रामध्ये मॅम मला हे अगदी निक्षून सांगायचं आहे की महाराष्ट्रामध्ये जितक्या प्रकारचे आणि जितक्या संख्येनं, जितक्या क्वांटिटीमध्ये किल्ले आहेत ना, तेवढे जगात दुसरीकडं कुठंच नाही आहेत, कुठल्या देशातही नाही आहेत आणि राज्यात तर त्याहून नाही.
हं. हं. बरोबर. हं.
साधारण ही जी किल्ले बांधणीची जी परंपरा आहे ही जवळपास 2000 वर्ष जुनी आहे.
बरं.
महाराष्ट्राचा जो ज्ञात इतिहास आहे तो सातवाहनांच्या काळापर्यंतचा आहे आणि सातवाहनांनी बांधलेले किल्ले महाराष्ट्रामध्ये आहेत, आपल्याकडे ते रेकॉर्ड्स त्याचे आहेत.
हो. बरोबर.
इतकी जुनी परंपरा किल्ले बांधणीची महाराष्ट्राला आहे.
हं.
या 2000 वर्षांमध्ये म्हणजे त्याही प्राचीन, त्यापेक्षाही प्राचीन टेक्स्टमध्ये किंवा हस्तलिखितांमध्ये किंवा रामायण महाभारतामध्ये, ऋग्वेदामध्ये सुद्धा किल्ल्यांचे उल्लेख आपल्याला सापडतात.
हो. बरोबर.
वेगवेगळ्या राजसत्तांनी वेगवेगळे किल्ले या ठिकाणी बांधले, त्यांच्या त्यांच्या स्टाईलनं, त्यांच्या त्यांच्या गरजेनुसार खूप व्हरायटी ऑफ किल्ले त्या ठिकाणी बांधले. पण मॅम मला इथे एक गोष्ट अधोरेखित करायची आहे, ती म्हणजे की या सगळ्या किल्ल्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे बांधलेले मोजकेच किल्ले त्यांनी बांधले, म्हणजे शून्यातून बांधले असे खूप मोजकेच किल्ले आहेत, पण त्याची जी बांधणी आहे ना ती ते तांत्रिकदृष्ट्या खूप वेगळं आहे.
बरं. हं. बरं.
आमचे गुरु आदरणीय प्र. के. घाणेकर सरांनी तर त्यावर एक पुस्तक लिहिलेलं आहे, शिवरायांचे दुर्गविज्ञान.
बरं.
आणि त्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी गडदुर्गांचा कसा उपयोग केला, म्हणजे ते मला त्यांचं वाक्य नेहमी असं कानात घुमत राहतं की किल्ले बांधले अनेक राजसत्तांनी, पण त्यांचा जो वापर आहे ना तो छत्रपती शिवाजी महाराजांसारखा दुसरा कुणीच केला नाही.
हं. बर.
इतकं ते सुंदर आहे.
हं, हं.
आणि गडदुर्ग म्हणजे तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण प्राणवायूच म्हणूयात, हिंदवी स्वराज्याचा प्राणवायू असंच म्हणूयात.
अगदी. अगदी, अगदी.
बेसिकली गडदुर्गांचे 8 प्रकार पडतात आणि त्या 8 प्रकारांमधले बऱ्यापैकी प्रकार आपल्याला महाराष्ट्रात आजही बघायला मिळतात.
बर. हं.
त्याचा जो पहिला प्रकार आहे तो आहे गिरिदुर्ग.
हं.
गिरिदुर्ग म्हणजे डोंगरावरचा किल्ला. तोरणा आहे, राजगड आहे, रायगड आहे, हे गिरिदुर्ग आहेत.
हं. हं.
वनदुर्ग म्हणजे जंगलानं वेढलेला किल्ला, मग त्याच्यामध्ये कमळगड घ्या, पांडवगड घ्या, असे किल्ले आहेत.
बरोबर. हं. हं.
एक प्रकार आहे गव्हरदुर्ग, म्हणजे गुहेमध्ये असणारा किल्ला. आता तो आज तो महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत नाही, पण ज्या अर्थी त्याचा उल्लेख येतो टेक्स्टमध्ये त्या अर्थी तो किल्ला कुठल्या ना कुठल्या कालखंडामध्ये असणार.
हं. निश्चित.
जलदुर्ग हा एक किल्ल्यांचा प्रकार आहे आणि महाराष्ट्राच्या <laughs> किनारपट्टीवर अद्वितीय असे जलदुर्ग आहेत. मग तो सिंधुदुर्ग आहे, पद्मदुर्ग आहे, जंजिरा मुरुडचा आहे.
अगदी. खरंय. बरोबर.
एक त्याचा प्रकार आहे कर्दमदुर्ग, म्हणजे दलदलीत असणारा किल्ला.
बर.
मिश्रदुर्ग पण महाराष्ट्रामध्ये आहेत. मिश्रदुर्ग म्हणजे दोन दुर्गांचं मिश्रण. उदाहरण द्यायचं झालं तर वासोटा, एक नितांत सुंदर किल्ला महाराष्ट्रातला वासोटा, तो गिरिदुर्ग पण आहे आणि तो वनदुर्ग पण आहे.
खरंय. हं. अच्छा.
मग हे मिश्रदुर्ग महाराष्ट्रामध्ये आहेत.
हं.
ग्रामदुर्ग नावाची पण एक कॅटेगरी आहे. ग्रामदुर्ग म्हणजे अख्खं गावच, म्हणजे पूर्ण गावालाच मोठीच्या मोठी तटबंदी आणि पूर्ण गावालाच किल्ल्याचं स्वरूप असं एक त्यामध्ये आहे.
अगदी, अगदी.
तर पुण्याजवळ एक आळेफाटा नावाचं एक छोटंसं गाव आहे, तर ते तो ग्रामदुर्गच आहे आणि अजूनसुद्धा ते तिथं आहे.
बर.
एक शेवटची म्हणजे 8वी कॅटेगरी त्याची आपण म्हणू शकतो कोष्ठदुर्ग, म्हणजे ते लाकडी किल्ला, मेढेकोट ज्याला बेसिकली म्हणतात, पण तो आता काही कुठं बघायला मिळत नाही.
बर. अच्छा, अच्छा.
असं म्हणतात की मुरुडचा जो जंजिरा आहे ना तो आधी मेढेकोट होता, आधी
हं. बर.
लाकडी तो दुर्ग होता आणि मग सिद्धींनी तो जेव्हा ताब्यात घेतला, मग त्यांनी ते पाडून मग तिथं त्यांनी एक बेदाग किल्ला जो आजचा मुरुड जंजिरा तिथं आहे तो त्यांनी बांधला.
हं. अच्छा. मुरुड जंजिरा. हं. हं.
पण त्या ठिकाणी तो होता कोष्ठदुर्ग आहे.
हं, हं. हं.
तर अशा प्रकारे हे किल्ले ना हे एक अफलातून प्रकरण आहे. म्हणजे मी पुन्हा ते आमचे गुरु आदरणीय प्रके घाणेकर सरांचा उल्लेख करेन की ते म्हणतात की अवघा महाराष्ट्र हे किल्ल्यांचं जिथं जातं स्मारक आहे. आणि हे वाक्य खूप महत्वाचं आहे. ते एकच वाक्य त्या किल्ल्यांचं महत्त्व सांगायला मला असं वाटतं की पुरेसं आहे.
खरंय. बरोबर. खूप चांगल्या प्रकारे याविषयीची माहिती आपण सांगितलीत. खरं तर महाराष्ट्रातील दुर्गवैभव आणि त्याविषयी इतक्या सविस्तर पद्धतीने आणि त्याचे जे प्रकार आपण सांगितलेत, मलाही यातले काही प्रकार जे आहेत ते आज नव्यानेच कळलेले आहेत. खरं तर त्याबद्दल आपले विशेष आभार. ही माहिती आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. सर, यानंतर माझा यापुढील प्रश्न असा आहे की दुर्गभ्रमंतीकडे लोकांचा ओढा वाढताना आपल्याला दिसतोय, याकडे तुम्ही कसं पाहता?
ही ना अत्यंत सकारात्मक गोष्ट आहे.
हं.
कारण की का की ना या आधीची जी पिढी होती, म्हणजे आपल्या बेसिकली आपल्या आईवडिलांची पिढी आपण असं म्हणू एक उदाहरण म्हणून, तर त्या पिढीच्या लेखी पर्यटन म्हणजे फक्त देवदर्शन इतकंच होतं.
हो, हो. हं. हं.
म्हणजे हिमालयात <laughs> मी एक उदाहरण म्हणून सांगतो खरं की हिमालयात जरी जायचं तरी अमरनाथ बघायला जायचं आणि मग त्याच्यासोबत की बा चला इथं आलोच आहे तर चला एक बर्फाचं डोंगर बघून घेऊ, असं एक त्यांचं त्या काळातली ती मानसिकता होती.
अगदी. हो. हं. हं.
पण आता लोक निसर्ग बघायचं म्हणून बाहेर पडतायत, किल्ला बघायचं म्हणून, समुद्र बघायचं म्हणून किंवा हिमालय बर्फाचे डोंगर बघायचे म्हणून लोक आता बाहेर पडतायत आणि ही एक अत्यंत सकारात्मक गोष्ट आहे.
हं.
सोशल मीडियानी याच्यामध्ये खूप मोठी म्हणजे भर घातलेली आहे, खूप जनजागृती करायचं त्याच्यामध्ये काम केलेलं आहे.
अगदी.
सोशल मीडिया तर एक पार्ट झाला.
हं.
बेसिकली गडदुर्गांवर विपुल साहित्य उपलब्ध आहे, म्हणजे काहीशे पुस्तकं तरी मार्केटमध्ये आज उपलब्ध असतील गडदुर्गांवर.
बरोबर.
आणि आपण काय ऑनलाईन आपण नुसतं ऑर्डर केलं की आपल्या हातात पुस्तक मिळतं, तर ते आपण वाचणं पण फार गरजेचं आहे.
हं.
आणि आजकाल यूट्यूबच्या माध्यमातून आणि पॉडकास्टच्या माध्यमातून, व्लॉग्सच्या माध्यमातून लोक खूप छान छान कंटेंट क्रिएट करायला लागलेले आहेत.
बरोबर.
मी स्वतःसुद्धा शेकडो व्याख्यानं आणि शेकडो मुलाखती पाहिलेल्या आहेत. यातनं काय होतंय, कळत नकळत एक खूप म्हणजे इतिहास आणि भूगोल आपल्या लोकांच्या मनावर बिंबतोय आणि हे खरंच खूप सकारात्मक आहे असं मला वाटतंय.
अगदी बरोबर आहे. खरं. यानंतर यापुढील माझा प्रश्न आपणास असा आहे की दुर्गभ्रमंती करणं आणि करवणं खरं तर जोखमीचं काम आहे आणि हे दिव्य आपण अगदी लिलया पेलत आहात, याबद्दल आपण काय सांगाल? आणि या सगळ्या गोष्टींचं म्हणजे आतापर्यंत तुम्ही 2 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 24 दुर्ग आपण भ्रमंती त्या ठिकाणी केलेली आहे, याचं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीनं करता?
बेसिकली मॅम, दुर्गभ्रमंती हे आमचं पॅशन होतं आणि त्या पॅशनमधूनच एक संस्था उभी करता आली याचा फार आनंद आहे.
हं. हं.
आम्ही 4 टीम लीडर्स आहोत दुर्गवेडेचे आणि एक आपण जे मगाशी उल्लेख केला तसा 24 ट्रेक्सच्या नियोजनाचा एक आत्तापर्यंत अनुभव गाठी जमलेला आहे.
बर. हं. बरोबर. हं.
त्याच्यामध्ये ज्या सुरक्षेच्या बाबी असतात, तुम्ही म्हटलात ते अगदी बरोबर आहे की हे सगळं जोखमीचंच काम आहे. पण मॅम, जोखीम तशी सगळीकडेच असते. घरातनं बाहेर पडलं तरी जोखीम आहेच किंवा घरामध्ये सुद्धा अगदी आजकाल घरातही काही अपघातही होऊ शकतो. तर म्हणजे पण त्याच्यासाठी आपण तयारी करणं हे आपण करू शकतो. मग आम्ही सुरक्षेच्या सगळ्या नियमांची पूर्तता करतो. आमच्याकडं फर्स्ट एडच्या किट्स असतात, फर्स्ट एडचा कोर्स आमचा झालेला आहे. कुठला कोणत्या महिन्यामध्ये कोणता किल्ला निवडायचा, म्हणजे सीझन असतात की पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे हे किल्ले निवडले पाहिजेत, हे हे किल्ले नाहीत निवडले पाहिजे. ते एक. आणि ह्या सगळ्यामध्ये सुरक्षेलाच आम्ही सगळ्यात मुख्यत्वे प्राधान्य देतो. एक ट्रेक कन्सल्टन्सी नावाची एक गोष्ट आहे, ती अनेकांना माहिती पण नाही आहे प्रॉबेबली. पण या क्षेत्रामध्ये ज्यांचा खूप मोठा अनुभव आहे, ज्यांनी खूप मोठी उंची गाठलेली आहे, तर ते ट्रेक कन्सल्टंट म्हणून काम करतात आणि आम्ही त्यांची ट्रेक कन्सल्टन्सी घेतो, आम्ही त्यांना पे करतो मॅम त्या गोष्टीचे. पण की बुवा की हा हा किल्ला या महिन्यामध्ये घ्यावा का, आणि जर किल्ला फायनल केला तर मग त्याचं पूर्ण नियोजन आम्ही त्या कन्सल्टंटकडनं करून घेतो, की जेणेकरून कुठंच काय असतं मॅम, हे ना इतकं अटीतटीचं राहतं ना ते एक दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये बसवणं. आणि मग आम्ही ते त्यांचा सल्ला घेतो, अनुभव आमच्याकडे आहेच, त्याचं नियोजन मात्र आम्ही काटेकोर पद्धतीनं करतो. मुख्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही गाईड हायर करतो आणि गाईड नाही मिळाला तर आम्ही बेस विलेजमधला जो वाटाड्या आहे, कुणी पण की ज्यांना त्या वाटा ओळखीच्या, ते वाटाडे आम्ही हायर करतो. छोटा जर ग्रुप असेल तर साधारण एक गाईड किंवा एक वाटाड्या पुरतो, पण मोठा ग्रुप असेल तर आम्ही 2 किंवा 3 सुद्धा वाटाडे आम्ही केलेले आहेत. हां, मग कारण की सुरक्षा तेवढी महत्त्वाची आहे. आणि या सगळ्यांमध्ये सगळ्यात आमचा कटाक्ष या गोष्टीकडे राहतो की लोकांच्या खाण्यापिण्याची आणि टॉयलेट बाथरूमची सोय होणं हे त्यामध्ये जास्त महत्त्वाचं आहे. शेवटी काय होतं, दुर्गभ्रमंतीमध्ये आपल्याला म्हणजे थोडीशी ॲडजस्ट, आणि सगळ्यांना माहितीच असतं की आपण गडदुर्गांवर चाललो तर आपल्याला ॲडजस्टमेंट करावीच लागते, ती मानसिकता सगळ्यांची असतेच. कारण की काय होतं,
हो बोला.
कारण की काय होतं की टूर आणि ट्रेकमध्ये बेसिक फरक तोच आहे की टूरला गेल्यावर आपल्याला AC रूममध्ये झोपायला मिळतं आणि ट्रेकला गेल्यावर आपल्याला AC डोंगरावर झोपायला मिळतं, <laughs> गवतावर, मातीवर, शेणानं सारवलेल्या घरामध्ये आपल्याला झोपायला मिळतं. आणि हे सगळं त्यामध्ये आहे. लवकरात लवकर बारामतीमध्ये रिटर्न कसं येता येईल जेणेकरून सगळ्यांना दुसऱ्या दिवशी आपापल्या कामधंद्याला लागता येईल, हे एक आम्ही बघतो.
आणि अशा प्रकारे आम्ही म्हणजे आम्ही बेसिकली आमच्यासोबत येणाऱ्या दुर्गप्रेमींचा आणि पर्यटकांची काळजीच आम्ही बाकी काही करत नाही, आम्ही काळजीच घेतो आणि मग त्यातनं एक छान ट्रेक्स होत आहेत.
निश्चितच खूप चांगल्या पद्धतीनं आपण या सगळ्या गोष्टी पार पाडताय आणि आपण व्यवस्थापन देखील खूप चांगल्या पद्धतीनं लोकांचं करताय. कारण बऱ्याचदा काय होतं की बरेचसे असे ट्रेक लोक आयोजित करत असतात, पण सॅटिस्फॅक्शन किंवा त्यातून एक जे समाधान असतं ते काही वेळेला मिळताना दिसत नाही किंवा त्या गोष्टी मग लोक नेक्स्ट टाइम त्यासोबत जायला प्रेफर करत नाहीत.
खरं खरं. ॲक्च्युली
पण निश्चितच आपण हे अगदीच 24 दुर्गभ्रमण तिथेही सलग केलेले आहेत, अगदीच वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आपलं त्यानिमित्त कौतुकच संपूर्ण श्रोत्यांकडूनही.
<laughs> धन्यवाद.
खरं तर माझा याला जोडूनच एक आणखी एक प्रश्न असा आहे की जे नाईट ट्रेक आपण केलेले आहेत, जसं की सिंहगडचं उदाहरण आपण दिलं, तर हा अनुभव कसा होता, म्हणजे लोकांचा प्रतिसाद कसा होता यासाठी?
हां, नाईट ट्रेकचा अनुभव खूप अफलातून असतो मॅम.
हम्म.
म्हणजे मी तर असं म्हणेन की आपण असे 50 ट्रेक जरी केले तरी पण ना नाईट ट्रेकचा अनुभव घेणं फार गरजेचं आहे.
हम्म. बर.
कारण की काय होतं की रात्रभर जागायचं आहे आणि रात्री बुडूक अंधारामध्ये आपल्याला गड चढायचा आहे.
हां. चढायचं.
मग त्याच्यासाठीचे काही हेड टॉर्च असतात, आपल्या हातामध्ये बॅटरीज असतात आणि हे तो अनुभवच वेगळा आहे.
बर. खरंय.
भीती काही वाटत नाही कारण की गाईड आणि ते सगळे तो मोठा ग्रुप.
हम्म.
अर्थात ही एकट्या दुकट्यानी करायची गोष्ट नाही आहे ट्रेक, आणि कुठलाही म्हणजे दिवसाचा असो नाईटचा असो, हे ट्रेक जे आहेत ना हे गटानंच करणं सगळ्यांच्याच सुरक्षेचं सगळ्यांसाठीच महत्त्वाचं आहे.
निश्चित. अगदी बरोबर आहे.
नाईट ट्रेक आता K2Sचं उदाहरण देतो, Katraj to Sinhagad night trek.
हम्म. हम्म.
तर याच्यामध्ये साधारण 18 किलोमीटरचा रेंज ट्रेक आहे मॅम, आणि त्याच्यामध्ये 16 टेकड्या.
बर.
तर त्याच्यामध्ये 16 टेकड्यांमध्ये 4 तर डोंगरच, म्हणजे त्यांना टेकड्या म्हणताच येत नाही, ते 4 डोंगर आणि 12 टेकड्या, अशा प्रकारचा एक अत्यंत खडतर ट्रेक आहे तो.
बर. हां. हम्म.
आणि पूर्ण रात्री, तर आम्ही साधारण रात्री 10 वाजता तो ट्रेक उचलला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता तो ट्रेक संपला.
हम्म. बर.
म्हणजे साधारण 11 तास आम्ही चालत होतो, थोडा मध्ये मध्ये आराम घेत होतो.
अच्छा.
म्हणजे आम्ही इतकं मला हे वाटतंय की आम्ही रात्रीतनं दिवस होताना बघितला, म्हणजे हळूहळू आता उजळायला लागलं बरं का, आता हळूहळू दिसायला लागलं बरं का, आता चला टॉर्च बंद करून टाकला, आता दिसायला लागलं, आणि आता तो सूर्य दिसला.
हम्म. <laughs> हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही चालू करताना बुडूक अंधारातनं चालू केला आणि आम्ही ट्रेक संपवताना आम्हाला सूर्य दिसतोय, थोडा वर आलेला आहे.
खरंय.
हा अनुभव खूप खूपच वेगळा आहे. म्हणजे ह्याला खूप हा शब्दातीत आहे हा अनुभव फारच.
खरंय. शब्दात मांडता येणारच.
म्हणजे मी सल्ला देईन की प्रत्येकानं नाईट एक तरी नाईट ट्रेक नक्की करा.
खरंय, खरंय, खरंय.
आणि सिंहगड किल्ला, आता मागच्या 2 महिन्याखाली आम्ही सिंहगड किल्ला नाईट ट्रेक केला.
हम्म.
सुरक्षेच्या दृष्टीनं सिंहगड अत्यंत सुरक्षित किल्ला आहे नाईट ट्रेकच्या दृष्टीनं.
अच्छा.
आता असे किल्ले आपण करू शकतो. सुधागड नाईट ट्रेकच्या दृष्टीनं अत्यंत सुंदर, अत्यंत सुरक्षित किल्ला आहे, खूप छान गड आहे, ते एक आपण करू शकतो.
हम्म. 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 खरंय.
अफलातून अनुभव आहे नाईट ट्रेकचा.
निश्चितच.
छान माहिती आपण या संदर्भात सांगितली. खरं तर आपण सांगताय पण मलाच आता कधी <laughs> ट्रेकिंगला तुमच्यासोबत येईन असं झालंय.
<laughs>
सर, यानंतरचा माझा याला जोडूनच पण महत्त्वाचा असलेला प्रश्न आहे तो म्हणजे आपण दुर्गभ्रमंती जे करताय ते कोणत्या वयोगटातल्या लोकांसाठी आहे?
मॅम, दुर्गभ्रमंती सगळ्या वयोगटातल्या लोकांसाठी आहे. म्हणजे मी तर असं म्हणेन ना की लहान मुलांनी किंवा शाळा कॉलेजला शिक्षण घेणाऱ्या मुलांनी दुर्गभ्रमंतीकडं शिक्षण म्हणून बघावं, प्रॅक्टिकल एज्युकेशन म्हणून बघावं, शाळेबाहेरचं शिक्षण म्हणून बघावं, मोठ्यांनी रिलॅक्सेशन म्हणून बघावं, एक्सप्लोरेशन म्हणून बघावं, वयस्कर व्यक्तींनी, वृद्धांनी आपल्या म्हणजे आयुष्यातल्या <laughs> धामधुमीमध्ये राहून गेलेली संधी म्हणून दुर्गभ्रमंतीकडे बघावं, महिलांनी महिन्यातला एक आपला हक्काचा दिवस म्हणून महिलांनी एक स्वतःसाठी काढलेला एक दिवस म्हणून महिलांनी दुर्गभ्रमंतीकडे बघावं, पुरुषांनी आणि वर्किंग वुमन जे आहेत त्यांनी कामाच्या या सगळ्या गराड्यातून आणि व्यापातून स्वतःला दिलेलं एक पार्टी म्हणून बघा, <laughs> स्वतःचं रिचार्ज म्हणून बघा.
बर. बर. खरंय. हम्म. वा. हम्म. क्या बात है. हम्म. हम्म. बर. <laughs> खरंय, खरंय.
अशा सगळे म्हणजे मला इथे सांगायला आनंद वाटतो की दुर्गवेडेसोबत लहान मुलं मुलीसुद्धा आलेले, चिमुकले, म्हणजे अगदी आता मागच्या 2-3 दुसरीतली मुलं, दुसरी तिसरी पाचवीतल्या मुलांपासून 66, 67, 70 वर्षापर्यंतच्या वयस्कर व्यक्तींपर्यंत, रिटायर्ड पुरुष, महिला, मिडल एज, सगळ्या वयोगटातले सगळे लोक आलेले आहेत आणि खूप म्हणजे आणि सगळे एन्जॉय करतात.
बर. हम्म. हम्म. अच्छा.
कसं होतं की आपल्या शारीरिक कपॅसिटीनुसार आपण किल्ला ठरवू शकतो की आता वयस्कर लोकांनी तोरणासारखा किल्ला काही त्यांच्याकडनं होणार नाही, पण छोटा किल्ला, मध्यम आकाराचा किल्ला होऊन जातो सहज, होऊन वयस्कर व्यक्तींकडनं सुद्धा होऊन जातो.
अगदी, अगदी. हम्म.
आता आम्ही सुधागडाला मागच्या महिन्यामध्ये गेलो होतो, तर तो एक साधारण 590 मीटरचा किल्ला आहे.
हम्म.
साधारण उठत बसत उठत बसत 3 तासामध्ये आपण बाले किल्ल्यावर पोहोचतो. कुणीही करू शकतो हा किल्ला. तर अशा प्रकारे म्हणजे ह्याला वयाची कुठलीच अट नाही <laughs> असं मला सांग.
अच्छा. खरंय. यानंतरचा माझा पुढील प्रश्न आपणास असा आहे की बारामतीकरांना आपण काय आवाहन कराल?
मॅम, बारामतीकरांना तर माझं असंच आवाहन असेल की <clears throat> तुम्ही फिरा आणि ना स्वतःसाठी एक दिवस काढा, स्वतःसाठी वेळ काढा.
हम्म.
काय होतं, मला बरीच जण म्हणतात की आता हे नेहमीच्याच अनुभवात नाही की सुट्टी मिळत नाही किंवा दुसऱ्या दिवशी जायचं असतं, दुसऱ्या दिवशी ऑफिस असतं किंवा दुकान बंद ठेवता येत नाही. पण म्हणजे मला काय म्हणायचं आहे ना की म्हणजे मी हे ना कुठल्या तरी पुस्तकामध्ये वाचलेलं, म्हणजे हे माझ्या मनाचं नाही आहे खरं, मी कुठल्या तरी पुस्तकामध्ये वाचलं होतं खूप वर्षांपूर्वी आणि माझ्या ते लक्षात राहिलं आणि आयुष्यभर माझ्या ते लक्षात राहील.
हम्म.
ते असं आहे, त्याचं सगळं क्रेडिट ते ज्यानं लिहिलं त्याला बरं का.
हम्म.
आपला जो पोटा पाण्याचा धंदा असतो ना, आपली नोकरी असेल, बिझनेस असेल, जे काही असेल ना, त्याला आपण मराठीमध्ये ना उपजीविका असं म्हणतो.
बरोबर.
त्या शब्दामध्येच उप आहे मॅडम. उप म्हणजे सेकंडरी.
हं.
ती आपली उपजीविका आहे, ती आपली मुख्य जीविका नाही आहे.
खरंय. खरंय.
आणि आपला जन्म काही काम करण्यासाठी <laughs> आणि म्हणजे ठीक आहे ना, आपल्याला द्यायचं आहे मग आपलं आयुष्य जगण्यासाठी जो लागतो तो पैसा कमवण्यासाठी आपल्याला वेळ द्यायचा आहे, पण अगेन ती उपजीविका, आपली जीविका काय हे आपल्याला शोधता आलं पाहिजे.
हं.
मग काहींची जीविका वाचन असेल, काहींची जीविका पर्यटन असेल, दुर्गभ्रमंती असेल किंवा जे काही असेल, प्रत्येक हे व्यक्तिसापेक्ष आहे, पण ती जीविका आपण दुर्गभ्रमंतीमध्ये शोधू शकतो आणि काढला पाहिजे, एक वेळ काढला पाहिजे.
खरंय. खरंय.
इतकं दुर्गभ्रमंती हे इतकं अफलातून प्रकरण आहे ना की मी चला मी असं म्हणेन की तुम्ही ना एक 5 किल्ले फिरा आणि मग त्याच्यानंतर आपण बघू, त्याच्यानंतर तुम्ही स्वतःच वेळ काढाल आणि <laughs> हे सगळं याच्यासाठी निश्चितच तुम्ही वेळ काढाल.
हं. हां. <laughs> अगदी, अगदी. खरंय. श्रोते हो, अतिशय चांगल्या पद्धतीनं सरांनी आज आपल्याशी संवाद साधलेला आहे, आपल्याशी बातचीत केलेली आहे. दुर्गवेडे बारामतीकर या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री सुहास देशमुख सर आज आपल्यासोबत आहेत. सरांनी दुर्गवेडे बारामतीकर या संस्थेने नुकतीच 2 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि 24 दुर्गभ्रमंतींचा आढावा देखील या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. श्रोते हो, हा कार्यक्रम आपणास कसा वाटला याविषयीच्या प्रतिक्रिया आपण आम्हाला आवर्जून कळवा. त्यासाठीचा नंबर आहे 02112 239558. नंबर पुन्हा एकदा 02112 239558. 10 ते 11 या वेळेमध्ये फोन करून आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचू शकता. सर, आज या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालात. श्रोत्यांना जर आपला नंबर किंवा आपलं काही वेबसाईट असेल, जर हवं असेल तर आपण शेअर करावा.
हो, ॲक्च्युली आमचा फोन नंबर आहे 8857869557 आणि आमचं इंस्टाग्रामवर एक पेज आहे. तुम्ही durgvede dot DURGVEDE durgvede.baramatikar असं टाकलं की इंस्टाग्रामवर आमचं पेज आपल्याला सापडू शकेल. त्याच्यावर आम्ही आमचे जे अपकमिंग ट्रेक्स असतात किंवा गडदुर्गांची माहिती, इतिहासाची माहिती आम्ही त्याच्यावर टाकत राहतो. त्या माध्यमातून श्रोते आमच्याशी संपर्क करू शकतात.
अच्छा. हे आपण त्यांच्याशी फोनवरून संपर्क करू शकता, त्यांच्या पेजला भेट देऊ शकता, माहिती घेऊ शकता. सर, आज या ठिकाणी आपण आलात आणि अतिशय चांगल्या आणि एका आगळ्या वेगळ्या विषयावर आपण आमच्याशी संवाद साधलात. एक वेगळी अशी माहिती आम्ही श्रोत्यांपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचवू शकलो, त्याबद्दल वसुंधरा वाहिनी आणि संपूर्ण टीम तसेच वसुंधरा वाहिनीचे संपूर्ण रसिक श्रोते यांच्याकडून आपणास मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. भविष्यातील आपल्या वाटचालीस वसुंधरा वाहिनीच्या वतीने देखील खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद ma'am, thank you so much.
Radio Vasundhara, Radio Vasundhara, Radio Vasundhara. Radio Vasundhara.
You are listening to 90.4 Radio Vasundhara, the voice of Baramati.